जुळे सोलापुरात 450 वृक्षांची लागवड. स्वच्छ सोलापूर, सुंदर सोलापूर, हरित सोलापूर या अनुषंगाने सोलापुरात वृक्ष लागवड होत आहे. जुळे सोलापूर येथील सहस्त्रार्जुन नगरात आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्या टप्प्यात 2 एकर परिसरात 350 वृक्ष लागवड करण्यात आली, तर दुसऱ्या टप्प्यात 100 झाडांची लागवड करण्यात आल्याची माहिती पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर यांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सोलापूर हरितमय करण्याचा संकल्प केला आहे. याचाच एक भाग म्हणून आमदार सुभाष देशमुख यांच्या सहकार्याने 450 वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी विशाल गायकवाड, पांडुरंग चौगुले, प्रकाश राजोटी, सोसायटीचे चेअरमन प्राध्यापक बुरबुरे, डॉक्टर नीलकमल अंकुश, मोहन फुगारे, महेश देवकर, परमेश्वर माळगे, डॉक्टर शिवराज सरतापे, पत्रकार राम हुंडारे, विलास लोकरे, दिनेश मुडाळे, संदीप फडके, डबल चिंचोरे, अमोल यादव, सूरज सुरवसे, राजू इंगळे, विजू सागर, गुलाब चौधरी, डॉक्टर राजेश अंकुश, अन्नप्पा सुतार, रेवन गाडगे, पार्थ मुंदाळे, आप्पासाहेब पवार, राम वडणे, शैलेश ऐवळे यांच्या उपस्थितीत वृक्ष लागवड करण्यात आले.